Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
रस्ता अपूर्ण असूनही तुपटाकळी टोल नाक्यावर वसुली. आर्णी ते दिग्रस ते अकोला या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 161 एवर दिग्रस शहरालगत असलेल्या तुपटाकळी व शेलू बाजार, तालुका मंगरुळपीर जवळ असे दोन टोलनाके उभारण्यात आले. यापैकी शेलू बाजार येथील टोल नाका प्रखर विरोधामुळे सुरू होण्याआधीच गुंडाळण्यात आला. तर मानोरा ते दिग्रस ते आर्णी मार्गाचे विशेषतः अर्बन भागातील काम, जसे मानोरा चौक ते शिवाजी चौक ते वाल्मिक नगर या मार्गाचे काम अद्याप सुरूही झाले नाहीत. या मार्गावर सर्वत्र खाच खळगे, मोठे खड्डे पडलेले आहेत. या मार्गावर वाहन चालवताना वाहन चालकांना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागतं. धक्के खात, खड्डे चुकवत कसाबसा हा मार्ग पार करावा लागतो. गरोदर माता, हृदयविकार रुग्ण, संधिवाताचे रुग्ण, मूळव्याधीचे रुग्ण आदींना तर जो अतोनात त्रास सोसावा लागतो ते शब्दापलीकडेच आहे. याशिवाय वायगोळ, पंचाळा फाटा, सुतगिरणी समोरचा मार्ग हे सर्व RN क्रमांक प्रायव्हेट लिमिटेड कर्नाटक यांनी अजूनही पूर्ण केलेले नाही. ते थंड बस्त्यात पडून आहेत. मानोरा मार्गावरील डिव्हायडरवर विद्युत दिवे, हायमास्टर लाईट अजून लागलेले नाहीत. दिग्रस ते आर्णी रोडवर ही स्थिती आहे. नागरिक व वाहन चालकांना भीषण त्रास सोसावा लागतो. रस्त्याचे काम अपूर्ण असतानाही ते पूर्ण होण्याआधीच राष्ट्रीय महामार्ग विभागाद्वारे नियुक्ती दिलेल्या तुपटाकळी येथील टोलवर कोणत्या नियमाने वसुली सुरू केली व वाहनचालकांना आर्थिक चुना लावल्या जात आहे? रोड 100% पूर्ण झाल्याशिवाय वाहनचालकांना भीषण त्रास सोसावा लागत असताना कोणतीही सुखसुविधा न देता तुपटाकळीच्या टोलवर वसुली सुरू आहे. हा रस्ता व रस्त्यावरील सुविधा पूर्ण होईपर्यंत ही टोल वसुली ताबडतोब बंद करावी व लोकप्रतिनिधींनी या गंभीर विषयावर शासनाने लक्ष द्यावे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्रदीप मेहता यांनी केली आहे.
राष्ट्रीय महामार्ग विभाग अमरावती अंतर्गत दिग्रस ते आर्णी व आर्णी ते मानोरा या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 161 एचे अनेक जागी काम अपूर्ण असताना व या मार्गावर जागोजागी खाच खळगे गड्डे पडलेले असताना सुद्धा या अपूर्ण कामाला पूर्णत्वाकडे नेण्या अगोदरच राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या वतीनं दिग्रस शहरापासून 7 किलोमीटर अंतरावर तुपटाकळी येथे टोल नाका सुरू करण्यात आलेला आहे. जेव्हा हा मार्गच अपूर्ण असून या मार्गाचं काम पूर्ण झालेलं नसताना ही जी तुपटाकळी टोल प्लाझावर जी अवैध वसुली सुरू आहे ती माझ्या मते बेकायदेशीर असून हा मार्ग पूर्णतः पूर्ण झाल्याशिवाय हा तुपटाकळी येथील टोल प्लाझा बंद करण्यात यावा व वाहन चालकांना दिलासा देण्यात यावा. कारण या मार्गावर वाहन चालवित असताना वाहन चालकांना अनेक प्रकारे तारेवरची कसरत करत आपला मार्ग क्रमण करावा लागतो. राष्ट्रीय महामार्ग विभागाने याकडे तातडीने लक्ष देऊन या मार्गावरील तुपटाकळी येथील टोल प्लाझा ताबडतोब बंद करून सर्व दिग्रस शहर व परिसरातील वाहन चालकांना दिलासा द्यावा अशी आमची मागणी असून याकडे केंद्रीय रस्ते मंत्री माननीय श्री नितीन भाऊ गडकरी तसेच संबंधित विभागाकडे आम्ही तक्रार केली आहे आणि या तक्रारीच्या अनुषंगाने राष्ट्रीय महामार्ग विभाग तुपटाकळी येथील टोल नाका बंद करून व जोपर्यंत रस्ता पूर्ण होत नाही तोपर्यंत हा टोल प्लाझा सुरू करण्यात येऊ नये अशी आमची तीव्र मागणी आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.